प्रत्येक भात उत्पादक शेतकऱ्यांनी SBT टेक्नॉलॉजीचा यूज करावा.
ते दिसत
तर एवढा पाऊस ते नाही तर कुठं काय करपा नाही.
आता हे आपण पेरल्यामुळं थोडंसं दाट झालंय, अजून थोडंसं पातळ असतं तर आणखी फुट येते, आपल्याला ठोंब दिसला असतं चांगलं, बरोबर.
आणि पांढरीमध्ये ते होय होय हो वाढलं वाढलं. हो हो
थिकनेसपणा जाड आहे त्याचा आणि विशेष म्हणजे हिरवगार आणि एकदम प्लेन आहे बघा, आणि कुठलाही स्पॉट नाही, एक सिंगल वन स्पॉट नाही याच्यावर.
हो.
सर नमस्कार, तुमचा इथला परिचय द्या ना.
नमस्कार. माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
सर आता आपण तुमच्या ह्या भाताच्या प्लॉटमध्ये, बरोबर, आज आपण हे भात बघतोय, त्याची जर उंची जर बघितली सर, अगदी कमरेच्या वर आलेलं आहे भात, बरोबर.
हं, हं. हो हो कमर हो.
आता हा जो प्लॉट आहे तुमचा, तर किती क्षेत्र आहे?
हे 20 गुंठ आहे.
20 गुंठ क्षेत्र आहे, बरोबर. आणि ही जी लागवड आहे म्हणजे पेरणी केलेली की लागवड केलेली?
पेरणी केली 2 जुलै, 2 जूनला.
2 जून, मग आज 14 ऑगस्ट आहे, म्हणजे सरासरी एक 2.25 महिन्याचे भात झालेले आहे, 2.25 महिने, बरोबर.
हां. हं.
आज जर 2.25 महिन्याच्या हिशोबाने जर बघितली त्याची उंची वाढ, बरोबर, तर खूप छान ग्रोथ झालेली, बरोबर.
बरं.
तर मला एक सांगा की आपण जेव्हा सुरुवातीला हे पेरलं तर पेरण्याच्या अगोदर याला काय ट्रीटमेंट केली आणि आतापर्यंत कसं नियोजन आहे याचं?
हं. पेरते वेळी ग्रीन भूमी एक बॅग दिली होती.
म्हणजे ह्या पूर्ण 20 गुंठ्याला एक बॅग.
हां हां, 20 मिनिट पेरते वेळी.
हां
आणि पेरून झाल्यानंतर पण उगून आल्यानंतर वीज भरल्यानंतर काय केलं, चार चार दिली, कृषीधनची 4 बॅगा दिल्या आणि त्याचं मायक्रो एक मिक्स करून एक लिटर सॉईल बुस्टर त्याचं शिंपडून हां हां कोटिंग करून वीस कडं, हां, 20 कडला आणि पुढं बांगला बसवलं.
हां, म्हणजे मायक्रो बुस्टर आणि सॉईल बुस्टर ह्याची कोटिंग केली बा थोडक्यात त्या 4 बॅगांना कृषीधन. अच्छा, आणि त्याच्यानंतर पुन्हा परत,
त्यानंतर मग एक 15 दिवस, 15 ते 20 दिवसानंतर 4 बॅगा टाकल्या कृषीधनच्या.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत किती डोस झालेले याला?
कृषी 3 डोस झालेत.
3 डोस, बरोबर. म्हणजे 3 बेसल डोस केलेले.
हां.
आणि ह्या 2.25 ते 2.5 महिन्यामध्ये वरतून ज्या फवारण्या आपण ग्रोथसाठी म्हणा किंवा फुटव्यासाठी म्हणा, तर फवारणीचं कसं नियोजन केलं होतं?
वरून क्रॉप बुस्टर, एनर्जी, फ्रूट आणि कॉम्बी याच्या 15-15 दिवसानंतर 2 स्प्रे दिलेत.
अच्छा, क्रॉप फ्रूट कॉम्बी आणि एनर्जीचा एक स्प्रे झाला होता.
आणि एनर्जी आणि वर याच्यासाठी बुरशीनाशक म्हणून DR बुस्टरचा एक दिला.
अच्छा, आज आपण बघतोय सर, तुम्ही जे आता म्हटले की सर्व प्रकारच्या ज्या बुरशी आहेत त्याचं कंट्रोल करण्यासाठी तुम्ही DR booster जे आहे ते प्लेन फवारलं होतं.
हो हो हो.
पण आज बघू शकता आपण भातावर कुठल्याही प्रकारचा आपण म्हणतो बुरशीजन्य रोग, करपा, ठिपके वगैरे दिसत.
करपा करपा नाही, काय काय नाही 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 नाही. तर एवढा पाऊस ते नाही तर कुठं काय करपा नाही, काय नाही.
आता तुमचा कोल्हापूर भाग म्हणजे कोकणालगतच आला आणि इथं म्हणजे पाऊस मे पासून चालू आहे तर आजपर्यंत चालूच आहे.
हो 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 हो, पाऊस पाऊस आहेच, पाऊस कंटिन्यू पाऊस आहे.
2-3 दिवस उघडला की परत लागतो. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जर भातावर पडला, आपण म्हणतो तांबेरा वगैरे भरपूर प्रमाणात असतो या भातासारख्या पिकांवर.
हो हो. आता हे हे पोटरीला आले सर, आता पोटरीला.
या ना सर, आपण जवळून बघू शकतो बघा.
ओके, तर हे पोटरीला आले नाही तर फुटवा बघू शकतो आपण, फुटवा पण कसं आहे बघ, एकदम भरगच्च एकदम.
बरोबर. आता हे आपण पेरल्यामुळं थोडंसं दाट झालंय, अजून थोडंसं पातळ असतं तर आणखी फुटे आपल्याला ठोंब दिसला असतं चांगलं, बरोबर.
आणि पांढरी मुळी ते बघा. होय होय हो, वाढलं वाढलं. हो हो
जे इथं आपण जाणीवपूर्वक असं सांगू शकतो की हे भात पेरलेलं आहे.
हो, त्याचे रुंदी ते बघा पानाची कशी.
आता हे जर पानाची क्वालिटी बघितली या भाताच्या बघा ना, म्हणजे अगदी खालपासून तर वरती शेंड्यापर्यंत, म्हणजे त्याच्या खाली खोडापासून तर एक शेंड्यापर्यंत जर
आणि पानाचं हे बघा थिकनेस पाना किती आहे बघा, रप रप किती लागते बघा.
थिकनेसपणा जाड आहे त्याचा, आणि विशेष म्हणजे हिरवगार आणि एकदम प्लेन आहे बघा, आणि कुठलाही स्पॉट नाही, एक सिंगल वन स्पॉट नाही याच्यावर, बरोबर आहे.
हो
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर संपूर्ण जो प्लॉट आहे एकसारखा ग्रोथ झालेला आहे आणि एकसारखी काळोखी आहे त्याच्यावर, बरोबर आहे.
हो,
तर याच्या पाठीमागचं जे रहस्य आहे तर काय सांगाल तुम्ही, जे भात उत्पादक शेतकरी म्हणजे ज्या भागामध्ये भाताचं जास्त प्रमाणात उत्पादन घेतलं जातं, आता ही व्हरायटी कोणती?
अमन. अमन.
अमन व्हरायटी. आणि म्हणजे ही व्हरायटी आपण लावून पण करू शकतो आणि पेरून पण करू शकतो, बरोबर.
हो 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 हो.
तर आता तुम्ही हे भात जे केलेलं आहे, आता तुमच्या परिसरात किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे भात प्रमुख पीक आहे ज्या शेतकऱ्यांचं, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमच्या अनुभवातून काय मार्गदर्शन करा?
प्रत्येक भात उत्पादक शेतकऱ्यांनी SBT टेक्नॉलॉजीचा यूज करावा आणि त्याचं आपलं उत्पन्न वाढून घ्यावं.
बरोबर आहे. आता अजून एक महत्त्वाचं सर, की भात हे पीक काही भागामध्ये पाण्यामध्ये असतं सतत, म्हणजे पाणी कंटिन्यू चालू असतं, बरोबर.
बरं.
तर अशा याच्यामध्ये आपण जो म्हणतो डोस, बेसल डोसमध्ये जे आपलं कृषीधन आहे नंतर, तर ते आपल्याला देणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही पर्याय म्हणून जे ग्रीन भूमी आपलं दाणेदार आहे त्याला जर तुम्ही सॉईल कोटिंग किंवा मग त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये मिक्स करून जर एन बूस्टर वापरलं तर तुम्ही अशा 2 ते 3 टप्प्यामध्ये तो बेसल डोस करू शकता.
ग्रीन बरोबर, हां बरोबर बरोबर. हो हो,
फक्त जेव्हा तुम्ही खत टाकणार आहे त्यावेळेस तुम्ही पाणी बंद केलं पाहिजे एक दिवसासाठी का 2 दिवसासाठी, आणि त्यानंतर परत तुमचं ते पाणी तुम्ही चालू केलं पाहिजे.
बंद करा, बरोबर बरोबर.
याचा फायदा काय होईल तुम्हाला की ते खत सुद्धा लागू होतं, वाहून जात नाही आणि तुम्हाला अपेक्षित जे रिझल्ट आहे, परिणाम आहे ते दिसतात, बरोबर.
आता आपण हे जे फुटवे बघितले बघा ना, फुटवे आणि ठोंब जर बघितलं एकदम जबरदस्त ठोंब या ठिकाणी झालेले, बरोबर. आणि पेरभात असून सुद्धा म्हणजे आपण म्हणतो की दाटी असून सुद्धा जे ग्रोथ आहे तर ग्रोथ जी आहे ती एकदम खूप छान प्रकारे ग्रोथ दिसते आपल्याला, बरोबर.
बरोबर.
आता सभोवताली बघतोय आपण रासायनिक शेतीच्या माध्यमातून जर शेतकरी बघितला तर जास्तीत जास्त खर्च हा फवारण्यांवर असतो, त्याच्या रोगावर, किडींवर.
हो ना, बरोबर.
तर तुमचा ह्या 2.5 महिन्यामध्ये वरून किती स्प्रे झाले बुरशीनाशकाचे, कीटकनाशकाचे?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. आपलं बाबा केमिकलचा 1% मी नाही, केमिकल 1% नाही, 100%.
म्हणजे केमिकलचा फवारणीच नाही आणि DRची एक झाली ती पण म्हणजे प्लस आपली पोषक आणि प्लस रोगासाठी प्रतिबंधक म्हणून, बरोबर.
हो, पोषक, बरोबर. प्रिव्हेंटिव्ह म्हणून घेतले, प्रिव्हेंटिव्ह म्हणून घेतलं.
म्हणजे दोन्ही पद्धतीने काम करतं ते, एक पोषण पण देतं आणि तुम्हाला रोगाला प्रिव्हेन्शन पण देतं, बरोबर का? म्हणजे अशा पद्धतीचे जर तुम्ही
थोडक्यात हे 100% विषमुक्तच आहे भात.
म्हणजे हे जे भात पिकवलंय ते 100% विषमुक्त आहे, म्हणजे हे खाताने तुम्हाला त्याची टेस्ट आणि चव कळणार आहे, बरोबर आहे.
विषमुक्त आहे. चव, हां, बरोबर.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून जे भात उत्पादक शेतकरी आहे त्यांना एवढं सांगेल की आज विषमुक्त शेती ही काळाची गरज आहे.
गरज आहे.
आज आपण बघतोय सर, म्हणजे केमिकलचा अतिवापर करून हे धानसारखं पीक आहे किंवा अन्नधान्यासारखे जे गहू, बाजरी वगैरे, तर असं ह्या पिकांमध्ये जर रासायनिक खतांचा अतिवापर झाला तर त्याचा अंश तुमच्या धान्यात येतो आणि असं अन्नधान्य खाल्ल्यावर आपल्या प्रत्येक घरामध्ये कुठं ना कुठं तरी मोठ्या मोठ्या आजाराचे पेशंट आपल्याला बघायला मिळत आहे.
येणार. हो हो हो,
तर हे जर कुठंतरी थांबवायचं असेल तर आपण कुठंतरी सुरुवात केली पाहिजे.
बरोबर.
आणि सुरुवात पण आता बघू शकता की तुम्ही ह्या सरांच्या अनुभवामधून त्यांनी ज्या पद्धतीनं नियोजन केलं बेसल डोस पासून तर स्प्रेचं नियोजन जे असेल म्हणजे खूप सुंदर नियोजन केलंय. तर तुमचं ज्यांना कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुमचं एकदा नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझं नाव शिवाजी चव्हाण, शॉपचं नाव साई अन्नोदय ॲग्रो, कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.